तुला कारले, तुला फुगे, तुला साधे काटे, तुला धुमाळ एकूण नेलं घातलं.
हा एक काय लक्ष्मण काढल्यावर
आ चला किती मला कारलंय. आ शंभर रुपयाला कारलंय, शंभर रुपये. आ शंभर रुपये एकावर सहा. पलटी करायला पलटी कर, गिरते करेट कर पलटी धर. दुसरं वकल नाही नाही. I I एकशे दहा रुपये, वीस रुपये, आय एकशे तीस रुपये, आय चाळीस रुपये, आय एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, आय एकावर सहा मैली सहा, आय एकशे पन्नास रुपये, दो एकशे पन्नास रुपये, आय साठ रुपये, आय एकशे साठ रुपयाला कारलंय, आय एकशे साठ रुपये, ए कारली कारली, आय एकशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, दो दोनशे वीस, आ दोनशे वीस रुपये दादा, तीस रुपये, पन्नास रुपये म्हणतात थोडे दोन.
वाढतंय आता. हे सुसरांवाले थोडी राह गेले रेल्वे स्टॉप.
सावंतबाई एक अन एक आदम मांड, एक नितीन धुमाळ मांड, एक दादा जाधव मांड. आय वांग आहे, आय शंभर रुपयाला वांग आहे, आय शंभर रुपये, आ दहा रुपये, वीस रुपये, आय एकशे तीस रुपये, आय एकशे पन्नास रुपये, आय एकशे पन्नास रुपयाला वांग आहे. ए वांगी, आय एकशे साठ रुपये, आय सत्तर रुपये, दोनशे रुपये, आ दहा रुपये, पन्नास रुपये, आ दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये, पन्नास रुपये, चारशे रुपये, आ चारशे रुपये, दो दहा रुपये, दोन्ही वाईल दोन देणार आहे, चारशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, दो तीस, आ चारशे तीस रुपये, आ चारशे तीस रुपये गोरे वांगे, आ चाळीस रुपये, चारशे चा- हा पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पाचशे रुपये, दो म्हणा पाचशे, आय पाचशे रुपये, दहा रुपये, दहा रुपये देऊ रे, आय पाचशे दहा रुपये, वीस पंधरा रुपये, वीस रुपये, ती पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, एक इथं पेमेंट एक म्हणजे येतो कॅरेट इथं द्यायचं.
ए मुन्ना
आय काकडी, आय एकाची, ए काकडी काकडी, हा किती म्हणायची? हा दोनशे रुपये, हा दोनशे रुपयाला काकडी, हा दोनशे रुपये, दहा रुपये, ले काकडी, ओ मुनीर भाई, ले काकडी, कोणती करू गाडी? हा दोनशे पन्नास रुपये, तीनशे रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, चारशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, पाचशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, दो पाचशे सत्तर रुपये, सहाशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, सहाशे वीस रुपये मुनीर भाई मान.
करा बरोबर.
हा शंभर रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दो दोनशे दहा, दोनशे दहा रुपये साधिक मान.
पलटी गेलाय ते तिथलं कॅरेट
सर सर
आहे आय पन्नास रुपयाला ही भेंडी आय पन्नास साठ रुपये आय सत्तर रुपये आय सत्तर ऐंशी रुपये नव्वद रुपये शंभर रुपये दहा रुपये वीस रुपये तीस रुपये दोन आहे तीस रुपये दो एकशे तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये सुनील राऊत मान आहे आ दोनशे रुपये आ दोनशे रुपयाला ये दहा रुपये वीस रुपये दोनशे वीस रुपये आहे तीस रुपये एकावर चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये दो साठ रुपये दोनशे सत्तर रुपये ऐंशी रुपये दोनशे ऐंशी रुपये सुनील राऊत मान गोगेबाई मान दोन एक जम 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 मांड एक नितीन धुमाळ मांड हा एक राहिले मांडा सावंत बाय नाही भेंडी घ्या चला
दोन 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 इकडे
घ्या की तुम्हाला तुम्हाला कोणती घ्यायची ती एक मुनीर बाईला मांड आय शंभर रुपये आय आज रे काकडी हा दोनशे रुपये तीनशे रुपये पाचशे रुपये दहा रुपये पन्नास रुपये साठ रुपये सहाशे रुपये दहा रुपये वीस रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये मुनीर भाई मांड आय पन्नास रुपये साठ रुपये साठ रुपये कुठे बाय मांड आय एकावर तीन शंभर रुपये आय शंभर रुपये दहा रुपये वीस रुपये तीस रुपये पन्नास रुपये कुठे बाय मांड हो नाही उचलला का तिन्ही बी राहू द्या बोलायचं नाही.
म्हणा दहा दहा म्हणा म्हणा तीस कमीच नाही.
आय कारले शंभर रुपये हा दहा रुपये पन्नास रुपये साठ रुपये दोनशे रुपये हा दोनशे रुपये दहा रुपये दोनशे दहा रुपये दो दोनशे दहा रुपये हा दोनशे दहा वीस रुपये दोन दोनशे वीस हा दोनशे वीस मुनीर बाई मान हा घेवडा एकाची आहे हा दोनशे रुपयाला घेवडा आहे हा दहा रुपये पन्नास रुपये साठ रुपये तीनशे रुपये हा कुठं आहे घ्यायचा आहे माल नाही निवांत आली मग ती पुन्हा गेल्यावर सगळे सांग.
माझ्या गेटपेक्षा शंभर रुपये अगो पन्नास रुपये अगोदर गेला. आले आले द्या आले आले
हा चारशे रुपये दहा रुपये चारशे दहा रुपये वीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये दो चार साठ हा चारशे साठ रुपये चारशे सत्तर रुपये चारशे सत्तर रुपये मानकी दत्त लोंढे आय गोसावळे एकाची आय शंभर रुपये आय शंभर रुपये हा हा चार दोनशे रुपये पन्नास रुपये ही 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 चांगला आहे दोनशे पन्नास रुपये दोनशे पन्नास इथं पे मांड आय शंभर रुपये शंभर रुपये दहा रुपये एकशे वीस रुपये पन्नास रुपये मुनीर भाई एक मांड राधा एक मांड
द्यायचे ते हो. अहो द्यायचे ते.
अहो मी ते पाचशेला घेतले अगोदर ते.
दे, दे, दे.
द्यायचेच म्हणतो तर तुम्ही काय कसं करताय?
दे असू दे, दे, दे.
अहो ते बारकं पाचशेला घेतले ते द्यायचे ते
आय पन्नास रुपयाला कारलंय. आय पन्नास रुपये, पन्नास रुपये गोग्या बाय मान.
हे काढा बाहेर बाजूला वाडा कोणाचा आहे?
आय एकावर पाच ही कारली. आय शंभर रुपये, पन्नास रुपये, आय एकशे पन्नास रुपये देव, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, आय एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, आय एकशे सत्तर रुपये देव, एकशे सत्तर रुपये, आय एकशे सत्तर रुपयाला कारलंय.
ती द्यायची नाही.
आय एकशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, आय एकशे ऐंशी रुपये, ए बरे, आय एकशे ऐंशी रुपये देव, एकशे ऐंशी रुपये, हा एकशे ऐंशी, दोनशे रुपये मान.
आई एक तीन आई शंभर रुपये आई शंभर रुपये एक तीन आई शंभर रुपये ना.
साध एक, एक साध एक मान, एक समा गोगे मान, दोन गोगे बाय मान.
आई शंभर रुपये तीन आहे तीन.
हा एक राहिलंय.
आई शंभर रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये हे एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये एक
मांडा कोणाला? अक्षय तुला कारलं. हा दोनशे रुपयाला आहे. हा टमाटा आहे. हा दोनशे रुपये टमाटा आहे. दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास. ओ मुनीर भाई, हा दोनशे पन्नास रुपये टमाटा आहे. हो दोनशे पन्नास रुपये. हा दोनशे पन्नास रुपये फडके. साठ रुपये, साठ रुपये दो, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये रोख मान.
हा एकशे पन्नास रुपये,
दोनशे रुपये.
काय करू?
कॅरेट प्रकाश देऊ.
दोनशे रुपये,
आय पन्नास रुपये, आय प- पन्नास रुपये गोगे बाय मान.
साठ रुपये, साठ रुपये, दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये.
हा भेंडी दहा रुपये, हा दहा रुपये, वीस रुपये गोगे बाय मान.
तीनशे रुपये, तीनशे रुपये.
आय दोनशे रुपये, हा दोनशे रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, तीनशे रुपये, दो तीनशे रुपये सुनील. आय दहा रुपये, तीनशे दहा रुपये. ले भेंडी. हा तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीनशे वीस रुपये. इथं मांडी एक, अक्षय वाघमारे मांडी एक, ताना शिंदे मांडी एक. हा टमाटा आहे शंभर रुपये टमाटा आहे. हा शंभर रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये गोगे बाय मान पाच.
दोन मांडा दोन मांडा.
गेले गेले बाबा. तर एक चार कर गोगे बाय, एक साथ दिला तरी
नाही ते बोलतोय विचारते.
आय शंभर रुपयाला भेंडी. आय शंभर रुपये, दो शंभर रुपये, दहा रुपये, आय एकशे दहा रुपये.
करा भाभी.
ए सुनील रोज. हा एकशे वीस रुपये, हा एकशे वीस रुपये, तीस रुपये, दो तीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास सुनील राऊत मान दोन. ती ती दोन दोन, ती भेंड्या दोन, ती ककडे तिथं. ही नाही, ती नाही, ही दोन कारली.
ऐ,
ते काकडी तीन पिशव्या,
ककडे किती आहे?
ती दोन भेंड्या, एक टमाटा.
तीन वांगी मोठं.
ए ते वर सर.
तीन वांगे एक, तीन एक.
ए तीन वा चार वांगे, चार पाच काकड्या हे काढा ते.
कक ककडे कोण नेल्या?
जमजम एक आणि एक विठ्ठल देवकर, दोन ह्यातले आणि एकच आहे.
आय वांग शंभर रुपये, दोनशे रुपये. आ एकावर तीन मायली तीन कर पाला पिंटू. आ दोनशे रुपये. ओ कुठे बाय वांगी. आ दोनशे रुपये. आ दोनशे रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये. आ तीनशे रुपये. आ तीनशे रुपयाला वांगा कोणी. आ तीनशे रुपये कालचं आहे. तीनशे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये दो, चारशे रुपये, दहा रुपये, चारशे दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये देऊ साधी. ए तुम्हाला चांगला पलटी करून बघा सुधी. हा चारशे पन्नास रुपये देऊ गे बाय. नाही ती वांगी. हा चारशे पन्नास रुपये देऊ, चारशे पन्नास, चारशे पन्नास खुणे मान दोन आदम मांडी एक. हा ती दहा रुपये, वीस रुपये. हा वीस रुपये कुठे बाय मान.
थोडा कुठे बाय तिकडे गेला जोखमदार नाही.
आय ककडी एकावर दोन्ही. ए ककडी ककडी
जातोय तसं का बघते नेसते तिथं उचलून.
ए ककडी. हा किती म्हणायची? हा शंभर रुपये, दोनशे रुपये, पन्नास रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, तीनशे दहा रुपये, वीस रुपये.
आणि ज्याची बोली आहे त्यालाच मांड.
त्याची बोलाय त्याला.
हा
हा तीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, चारशे रुपये दो, चारशे रुपये, चारशे रुपये, दहा रुपये, चारशे दहा रुपये.
उचललं किती ठोका बाद झाला फुकट खायचंय ठोका
एक मिनिट भाई मांड, एक अक्षय वाघमारे मांड.
अक्षय हा सातू
आहे आय आय शंभर रुपयाला आहे. हा दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये दो, पन्नास रुपये.
तुमची स्वतःची तिकडे
हा एकशे पन्नास रुपये एक. बोलल्यावर मांडल्यावर मोड नितीन तुम्हाला मांड. आहे आय दोनशे रुपये. पलटी बिलटी करायची का? दोन बँड यायची की इथं एक एक कारला आहे ती आणि इकडं का तीन राहू दे तुला. कारले तीन राहू दे का? दोनशे नाही ती.
राहू दे, राहू दे, काय म्हणत नाही.
दोन मांडले ती, एक राहिले शिल्लक राहू दे का? म-
बघू आल्या कोण तर त्याला तर राहू दे.
तू करायला मला लगेच. मग तुला जर विकत असली तर राहू दे. ह्यो इथं आहे, इथं इथं कारली आणि एक इकडं आहे. आय दोनशे रुपये. आ तीनशे रुपयाला काकडी. आ तीनशे रुपये, पन्नास रुपये, तीनशे, चारशे रुपये, दहा रुपये, चारशे दहा रुपये, वीस रुपये काकडी, चारशे वीस रुपये.
पिंटू ती करलाय ह्याला म्हणा देवकरला.
लक्ष्मण देवकरला मांड. आ चारशे वीस रुपये, चारशे वीस रुपये इथं पे मांड.
कार ककडी काय भाव गेली कॅरी मधली?
आ शंभर रुपयाला काकडी. आ शंभर रुपये दो, शंभर रुपये इथं पे मांड. आय पन्नास रुपये, पन्नास रुपये. आ तीस रुपये गुग्या बाय मांड.
काय?
ककडी कॅरी काय भाव गेली?
चारशे दहा.
किती कॅरी बॅग मधली?
मोठ तोंड आधी आय शंभर रुपयाला कोबी, आय शंभर रुपये. ए कोबी कोबी, ए कोबी, आय शंभर रुपयाला कोबी, शंभर रुपये. आय शंभर रुपयाला कोबी, आय शंभर रुपये नुसतं शंभर रुपये. ओ मुनीर भाई कोबी शंभर रुपये, ए शंभर रुपयाला कोबी. ए सादिक सद्दाम I आय शंभर रुपयाला कोबी, आय शंभर रुपये सुधीर, शंभर रुपये.
नेला.
दहा रुपये, आय एकशे दहा रुपयाला कोबी, आय एकशे दहा रुपये, दो एकशे दहा रुपये, आय एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये ताराबाई मांड एक घ्यायचं असलं की नाही बाजूला.
मांडी मला एक
एक खडके मांड, एक गोसावी मांड, एक सुधीर मांड, एक कंगले मांड, एक ताराबाई मांड. घेऊ नको मावशी, तुला परवडत नसलो तर,
लागते देवापुढे ठेवायला.
परवडत नसलं घेऊ नको ना,
हा घेऊ नको, तुला नाही परवडत, उभा राहा नीट सरक.
कोणाला तरी.
ए ने कोबी.
दहा वाले काय मला पैसे नाही हा?
चालली काय पेरू बिन पपई कुठं जात नाही का? आता नाही आज शंभर रुपये.
काय मार्ग? हा चला कोथिंबीर, ए कोथिंबीर कोथिंबीर.